तर नमस्कार, मी केरन मार्गदर्शक अविनाश शेतोळे. आज आपण तांबे साहेबांच्या प्लॉटवरती आलोय. तर केरनची टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना त्यांच्या कांद्यामध्ये काय बदल दिसला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर तांबे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपण टेक्नॉलॉजी वापरली, तर वापरल्यानंतर काय फायदा झाला आपल्याला?
याला बराचसा फायदा झाला.
आपली आता किती तारखेची लागवड आहे ही?
ही 11 डिसेंबरची लागवड आहे.
11 डिसेंबरची लागवड आहे, म्हणजे आपली कनेर सर व्हरायटी.
हो.
म्हणजे आज तारीख आहे 95 दिवसात, आज 18 तारीख आहे, 18 मार्च.
95 दिवसात झालं.
तर वापरल्यानंतर तुम्हाला काय काय फायदे वाटतात?
याची पांढऱ्या मुळीची संख्या वाढली.
हा, म्हणजे आज पार काढायच्या स्टेजला कांदा असून सुद्धा मुळी अजून ऍक्टिव्ह दिसते.
पात हिरवी. काढायच्या स्टेजला मुळी ऍक्टिव्ह दिसते.
बरोबर. कलर मध्ये हा, कलर पत्ती तुम्हाला
कलर एक नंबर आलाय. काय पात शेवटपर्यंत हिरवीगार राहील.
हा, म्हणजे शेवटपर्यंत पातीला तुम्हाला हे राहायला काल्याला कलर वगैरे चांगला दिसतोय.
कलर असं.
बरोबर. एकंदरीत तुम्हाला ऍव्हरेज मध्ये काय वाटतंय बुवा?
गेल्या वर्षीपेक्षा ॲव्हरेज यंदा वाढले.
वाढलंय बुवा. हम्म, हम्म. तर नमस्कार तांबे साहेब, तुम्ही पण टेक्नॉलॉजी वापरली बरोबर?
नमस्कार. हो, आपण पण वापरलेली आहे.
तुम्हाला काय अनुभव?
आता मी तर शेवटच्या स्टेपला वापरलेली आहे, परंतु मला तर रिझल्ट चांगले वाटले ते एकदम. कारण माझा आता 8 वर्ष ते 9 वर्ष झाले मी कन्नड सरच कांदा लावतो. आणि माझा कांदा काढून विकून 30 रुपयाने मी जागेवरती विकला पण आहे.
म्हणजे 23 रुपयाने तुम्ही दिला पण आहे.
दिला पण आहे. त्याच्यामुळे मला तर रिझल्ट चांगले वाटले एकदम.
ओके. तर आता इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का बा?
इथं हा हो, ते आता आपण वापरल्यानंतर आपलं बघून इथं अनेक शेतकऱ्यांनी याचा वापर केलेला आहे.
बरोबर बरोबर.
याच्यापेक्षा आता त्यांना जे अनुभव आले त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी ते आणखीनच जास्त याचा वापर 100% करणार.
100% का? ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत.
हो, आपण समाधानी आहे.
ओके, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो.